नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Agriculture India vlog ह्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की खोडव्या ऊसाचे भरघोस उत्पादन घेण्यासाठी पहिला खताचा डोस कोणता द्यावा, ऊसाची कापणी झाल्यानंतर फुटवे जोमाने येण्यासाठी आणि पिकाची वाढ होण्यासाठी सुरुवातीचे तीस दिवस अत्यंत महत्त्वाचे असतात मित्रा मित्रांनो. तर त्यासाठी मित्रांनो आपल्याला खोडव्या ऊसाचं कसं नियोजन करायचं आहे, कसं खत व्यवस्थापन करायचं आहे या संदर्भातली माहिती पाहणार आहोत. तर पहिली गोष्ट पाचट व्यवस्थापन आणि कुजण्याची प्रक्रिया. दुसरी गोष्ट पहिल्या पहिल्या डोससाठी खतांचे योग्य प्रमाण, अन्नद्रव्यांचं महत्त्व, खत देण्याची योग्य पद्धत, अशा अनेक पद गोष्टी मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. तर त्यासाठी मित्रांनो आपण व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, म्हणजे खूप छान सुंदर माहिती आपणाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळेल. आणि नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांनो आपल्या इतर मित्रमंडळींसुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा खूप छान सुंदर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मिळेल. तर बघू शकता मित्रांनो, हा समोर दिसतोय आपणास हा माझा खोडव्याचा ऊस आहे. आणि मित्रांनो आता याचं ऊस तुटून गेल्यापासून आतापर्यंत जवळजवळ दोन अडीच महिने झालेले आहेत. तर या कालामध्ये कशा पद्धतीनं आम्ही याची काळजी घेतलेली आहे या संदर्भातली सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे आणि निश्चितच तुम्हाला त्या माहितीचा खूप चांगला फायदा होईल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. तर पहा मित्रांनो, ऊस तोडून गेल्याच्या नंतर पहिली गोष्ट एक आठ दहा दिवसाच्या नंतर आम्ही जे पाचट होतं मित्रांनो ते पाचट पूर्णपणे आम्ही जाळून टाकलेलं आहे. काही इकडं कुट्टी करतात त्याची, आम्ही ती कुट्टी न करता डायरेक्ट जाळून घेण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि आम्ही पूर्णपणे ते पाचट मित्रांनो जाळून टाकले. हा खोडव्याचा ऊस आहे. आणि पंधरा दिवसानंतर मित्रांनो पाचट जाळल्याच्या नंतर एक पंधरा दिवस ऊस चांगला तापून दिला तुटल्याच्या नंतर. आणि मग नंतर मित्रांनो पंधरा दिवसानं आम्ही त्याला काय केलं आहे, पाणी सोडलेलं आहे, कारण जास्त तापलेला होता म्हणून पाणी सोडलं. आणि मित्रांनो पाणी सोडल्याच्या नंतर पुन्हा पंधरा दिवसांनी ज्यावेळेस ऊस वापशावरती आला त्यावेळेस मित्रांनो आम्ही त्याचा जारवा तोडण्याचा निर्णय घेतला. आणि तो जारवा कशा पद्धतीने तो पद्धतीने तोडला मित्रांनो, तर आम्ही काय केलं मित्रांनो, पहिल्या सूट ट्रॅक्टरचा जो आपला धस्या असतो तो धस्या प्रत्येक ऊसाच्या सरीमध्ये धस्या मारून पूर्णपणे रान मोकळं करून घेतलं. बघू शकता पूर्णपणे रान अगदी स्वच्छ करून घेतलेलं आहे आणि रान मोकळं केलं धस्यानं. आणि त्याच्यानंतर मित्रांनो धस्या मारल्याच्या नंतर पुन्हा चार दोन दिवस थोडं तापून दिलं आणि नंतर मग मित्रांनो त्याच्यामागं परत पाळी केली, म्हणजे पाळी मारली, म्हणजे जेणेकरून जे अर्ध एखादा अर्ध तण होतं ते तण मित्रांनो ह्या पाळीमुळे पूर्णपणे निघून गेलेलं आहे. अशा पद्धतीने मित्रांनो हे पंधरा ते वीस दिवस महिन्याच्या अंतरामध्ये आम्ही ही अशा पद्धतीने काळजी घेतली. तर मित्रांनो आता त्याच्या पुढचं त्याच्यामध्ये मित्रांनो मग खताचे व्यवस्थापन खूप महत्त्वाचं आहे, कारण फुटवे चांगले फुटण्यासाठी निघण्यासाठी मित्रांनो आम्ही काय केलं आहे, त्याच्यामध्ये खताचं व्यवस्थापन केलेलं आहे. आणि पूर्व तयारी म्हणून त्याच्यामध्ये मित्रांनो आम्ही काय केलं आहे, त्याच्यामध्ये खत मारण्याचं जे आहे त्या बगला तुम्हाला सांगितलेलंच आहे, मी बगला फोडून घेतल्या. बगला फोडल्याच्या नंतर म्हणजे धसपाळी केल्याच्या नंतर पहिला जो खताचा ढोस आहे तो ढोससुद्धा आम्ही मित्रांनो याच्यामध्ये दिलेला आहे. तर तो खताचा ढोस कोणता दिला आहे बघू शकता मित्रांनो तुम्ही. तर मी काय केलं मित्रांनो, जो आपला युरिया असतो तो युरिया एक बॅग आणि मित्रांनो दहा सव्वीसच्या तीन बॅगा अशा पद्धतीने मित्रांनो हा डोस दिलेला आहे. आणि तो डोस दिल्याच्या नंतर आम्ही परत त्याच्यामध्ये मित्रांनो पाणी सोडलेलं आहे. आणि पाणी सोडल्याच्या नंतर बघू शकता खूप चांगल्या प्रकारचा ऊस फुटवे निघलेले आहेत बघा. म्हणजे ह्या जो मी खताचा डोस दिलेला आहे त्या खताच्या डोसचं तुम्ही इफेक्ट पाहू शकता, त्याच्यापासून किती चांगल्या प्रकारचे फुटवे निघलेले आहेत बघा. खूप छान सुंदर असे फुटवे निघून आलेले आहेत. जवळपास आता अडीच ते तीन महिन्याचा हा ऊस झालेला आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे खताचं आम्ही नियोजन केलेलं आहे. दुसरी गोष्ट मित्रांनो, प्रत्येक पाण्यामध्ये आम्ही काय करतो, जो युरिया आहे तो युरिया सोडतो. युरियाने काय होतं मित्रांनो, ऊसाला जी काळोखी आहे ती काळोखी चांगल्या प्रकारची टिकून राहते आणि ऊस चांगल्या प्रकारे मित्रांनो हे होतं, त्याची वाढ होते आणि काळोखी टिकून राहिल्यामुळे फुटवे जे आहे ते जोमाने वाढतात. तर अशा पद्धतीने जर तुम्ही तुमच्या ऊसाचं नियोजन जर केलं तर याच्यामध्ये मित्रांनो काही काय करतात, पाचट कुजवण्याचं सुद्धा एक प्रक्रिया आहे, ती पण मी तुम्हाला सांगतो. पण आम्ही ती प्रक्रिया न करता काय करायचं मित्रांनो, पाचट जर तुमच्या ऊसामध्ये असेल किंवा तुम्ही जर खोडवा ऊस काढल्याच्या नंतर जर पाचट न जाळण्याचा निर्णय न घेता जर तुम्ही ते पाचट जर कुजवलं तर त्याचासुद्धा चांगला फायदा होतो. तर ते मित्रांनो काय करायचं आहे, डायरेक्ट तुम्ही पाचट त्याचं डायरेक्ट पाचट ठेवू शकत नाही, कारण ते लवकर कुजत नाही. त्यासाठी मित्रांनो तुम्ही जर ट्रॅक्टरच्या साहाय्याने त्याची जर पाचटाची जर कुट्टी केली आणि कुट्टी केल्याच्या नंतर जर मित्रांनो ते पाचट न जाळता ते जर सरीत तसंच कुजवण्यासाठी तुम्ही त्यावरी त्यावर जर एकरी आठ ते दहा किलो युरिया आणि सिंग सिंगल सुपर फॉस्फेट टाकल्यास पाचट लवकर मित्रांनो कुजते आणि तुमच्या जर ऊसाला जे खत मारण्याची गरज आहे तर त्याच्यापासून ते कंपोस्ट खत तयार होतं आणि ते कंपोस्ट खत जर तयार झालं तर मित्रांनो त्याचासुद्धा ऊसाला खूप चांगल्या प्रकारचा फायदा होतो. तर त्याच्यामुळे आम्ही तो पाचट न कुजवण्यात गुण न कुजवता आम्ही त्याच्यावरती काय केलं आहे, जाळून घेतलं आहे. तर तुम्ही असं सुद्धा नियोजन करू शकता, पाचट कुजवू शकता आणि त्याच्यानंतर खूप चांगल्या प्रकारचं तुम्हाला त्याच्यामध्ये खत मिळू शकतं. तर अशा पद्धतीने मित्रांनो जर तुम्ही पाचट कुजवल्याच्या नंतर त्याच्यामध्ये मग नंतर तुम्ही त्याच्या मित्रांनो बगला फोडून घेऊ शकता. म्हणजे मग बगला तुम्ही मित्रांनो बैल बैलाच्या अवजाराने फोडू शकता किंवा ट्रॅक्टरने फोडू शकता. बगला फोडल्यानंतर काय होतं मित्रांनो, ज्यावेळेस तो ऊसाचा जो जारवा आहे तो जर जारवा चांगला जर तुटला गेला तर मित्रांनो ऊसाला जे फुटवे निघण्याची जी संख्या असते ती खूप भरपूर असते. बघू शकता समोर खूप चांगल्या प्रकारचे भरपूर अशी ऊसाला फुटव्यांची संख्या निघलेली आहे. तर आता ही फुटव्यांची संख्या निघाल्याच्या नंतर यांना आता ह्या चांगलं बळ देण्यासाठी मित्रांनो त्यासाठी ऊसाचा ऊसाला पहिला डोस हा खूप महत्त्वाचा असतो. तर त्यामध्ये मित्रांनो तुम्ही आता मी जो दिलेला डोस आहे तो तुम्ही तुम्हाला सांगितलेला आहे. त्याच्यानंतर तुम्ही तुमच्या पद्धतीने सुद्धा ऊसाला डोस देऊ शकता. मग त्याच्यामध्ये तुम्ही तुमची जशी हे असेल कॅपॅसिटी असेल त्या पद्धतीने तुम्ही डोस देऊ शकता. मग त्यामध्ये आपल्या पारंपरिक पद्धतीने तुम्ही युरियाच्या दोन बॅग देऊ शकता. त्याच्यामध्ये सुंब सुपर फॉस्फेट दहा शंभर किलो म्हणजे त्याच्या दोन बॅगा देऊ शकता आणि म्युरेट ऑफ पोटॅश याची पन्नास किलोची एक बॅग बॅग मित्रांनो देऊ शकता. जर अशा पद्धतीने जर तुम्ही पारंपरिक पद्धतीने पद्धतीने जर पहिला बेसल डोस दिला तर त्याच्यामध्ये त्याच्यानंतर मित्रांनो दुसरा जो बेसल ढोगा डोसा आहे तो पण मी तुम्हाला याच्यामध्ये सांगतो. दहा सव्वीसच्या दोन बॅगा द्यायच्या आणि त्याच्यामध्ये मित्रांनो युरियाच्या एक बॅग द्यायची. असा हा तुम्ही साध्या पद्धतीने हा तीन बॅगाचा डोस देऊ शकता. हे डोस दिल्याच्या नंतर मित्रांनो तुमच्या ऊसाची जी वाढ आहे ती चांगल्या प्रकारे होऊ शकते. ऊसाचे जे फुटवे आहे ते चांगल्या प्रकारे जोमाने येऊ शकतात. दुसरी गोष्ट मित्रांनो आता याच्यामध्ये सूक्ष्म अन्नद्रव्य आणि कीड नियंत्रण, कारण कीड नियंत्रणसुद्धा खूप महत्त्वाचं आहे. आता ज्यावेळेस तुम्ही पहिला डोस मित्रांनो देत असतात त्याच्यामध्ये काही गोष्टी मिसळल्यास तुमचं जे कीड नियंत्रण आहे त्याच्यामध्ये तुमचा त्याच्यामध्ये फायदा होऊ शकतो. तर त्याच्यामध्ये फेरस सल्फेट दहा किलो पाने पिवळी पडू नयेत म्हणून, दुसरी गोष्ट झिंक सल्फेट दहा किलो, मॅग्नेशियम सल्फेट दहा किलो आणि कीड नियंत्रण किंवा वाळवी किंवा हुमणीच्या प्रादुर्भाव टाळण्यासाठी ढोसमध्ये फ्रीप्रोनियल आणि दाणेदार पाच किलो मिसळावे. जर तुम्ही हे त्या खतामध्ये भेसळ डोसामध्ये जर तुम्ही जर मित्रांनो हे जर फ्री फ्रिनियल पाच किलो जर मिसळवलं तर तुमच्या जो ऊसाला जी उन्नी लागणार आहे किंवा वाळवी लागणार आहे यापासूनसुद्धा तुमच्या ऊसाचं संरक्षण होऊ शकतं. मित्रांनो अशा पद्धतीने जर आपण खत दिलं. दुसरी गोष्ट मित्रांनो खत जर उघड्या काय करायचं आहे, खत हे उघड्यावर फेकू नका, ते ऊसाच्या बुंद्याशी मातीत गाडून जाईल याची काळजी घ्या. जेणेकरून तुम्ही ज्यावेळेस मित्रांनो खत फेकलं त्याच्यानंतर तुम्ही थोडंसं अवजार वगैरे फिरून ते खत मातीच्या आडं जर घातलं तर त्याच्यामध्ये तुमचा चांगल्या प्रकारचा फायदा होऊ शकतो. आणि मित्रांनो खत दिल्यानंतर जेणेकरून लगेच त्याला पाणी देणं खूप गरजेचं आहे. नाहीतर जर आपण पाणी लेट जर दिलं तर मित्रांनो आपण जे खत मारलेलं आहे त्याचं काय होतं, बाष्पीभवन म्हणजे पाण्यात ते विरघळून आपलं सॉरी वाऱ्यामा हवेमध्ये विरघळून जाऊ शकतं आणि त्याचा जो अंश आहे तो कमी होऊ शकतो. त्याच्यामुळे मित्रांनो काय करायचं, खत दिल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी पाणी देणं खूप गरजेचं आहे. पहिली गोष्ट, खत दिल्याच्यानंतर ते मातीमध्ये गाडणं ते पण खूप गरजेचं आहे. अशा पद्धतीनं जर मित्रांनो तुम्ही जर तुमच्या ऊसाला, खोडव्याच्या ऊसाला बेसल डोस देताना जर काळजी जर घेतली तर मित्रांनो शंभर टक्के तुम्ही एकरी शंभर ते दीडशे टन ऊस मित्रांनो काढू शकता. तर मित्रांनो हा जो समो सर समोरचा ऊस आहे आता हा खोडव्याचा आहे, पण सुरूमध्ये मित्रांनो एकरी आम्ही ऐंशी ते नव्वद टन ऊस काढलेला आहे आणि जमीन जर पाहिलं तर एकदम खडकाळ आणि मुरमाडाची आहे. त्याच्यामुळे मुरमाड जमिनीवर सुद्धा तुम्ही शंभर ते एकशे दहा टन ऊस उत्पादन हे घेऊ शकता. तर आम्ही हे सुरूचं ऐंशी ते नव्वदचं उत्पादन मित्रांनो एकदम खडकाळ ऊसामध्ये घेतलेलं आहे, मुरमाड जमिनीमध्ये घेतलेलं आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने जर खताचा वापर जर केला तर तुमच्या खोडव्या ऊसाला मित्रांनो खूप चांगल्या प्रकारचा त्याच्यामध्ये तुम्हाला फायदा होऊ शकतो. आणि आता सम मित्रांनो आम्ही जे गे ऊसाचं जे सुरूचं जे उत्पादन घेतलेलं आहे ते उत्पादना त्याच्याच इतकं उत्पादन आम्ही खोडव्यालासुद्धा घेण्याचा आमचा प्रयत्न आहे. त्याच्यामुळे अशा पद्धतीने मित्रांनो आमचं हे ढोसाचं नियोजन आहे. तर मित्रांनो माझा हा व्हिडिओ आपणाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगायचा आहे. आपण हा माझा व्हिडिओ कसा पाहा कुठून पाहताय हे सुद्धा कमेंट करून सांगायचं आहे. आणि असेच माझे चॅनलवरती मित्रांनो खूप चांगल्या प्रकारचे व्हिडिओ टाकलेले आहेत, तर ते सुद्धा तुम्ही पहा पाहू शकता. तर त्याच्यामध्ये मित्रांनो मी ऊसासाठी स्लरीचा वापर कसा करायचा, जीवामृतचा वापर वापर कसा करायचा, ते स्लरी जीवामृत कशा पद्धतीने ब बनवायचं या संदर्भातले सुद्धा व्हिडिओ माझ्या चॅनलवरती आहे. तर माझं चॅनलचं नाव आहे agriculture India blog YouTube channel. हा जर तुम्ही यूट्यूबवरती सर्च केला तर लगेच तुम्हाला Agriculture India blog असा यूट्यूब चॅनल पाहायला मिळेल आणि त्याच्यावरती तुम्हाला मित्रांनो सगळ्या प्रकारचे सगळ्या सर्व माहितीचे सर्व शेतीविषयक इतर पिकांविषयी खूप चांगल्या प्रकारची माहिती माझ्या चॅनलवरती दिलेली आहे. तर नक्की तुम्ही पहा एवढीच विनंती करतो.